नमस्कार, आध्यात्मिक जीवनात आपले स्वागत आहे. आज आपण तुळशी विवाहाबद्दल माहिती पाहूया. कार्तिक महिना हा VISHNU चा आवडता महिना आहे. याच महिन्यात तुळशी विवाह केल्यानंतर लोकांचे विवाह समारंभ सुरू होतात. भारतीय संस्कृतीमध्ये आपण सर्व चराचर सृष्टीला देव मानले आहेत. त्यातच तुळस ही एक वनस्पती आहे. तिला हरिप्रिया, विष्णुप्रिया ही नावं आहेत. कुठल्याही देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानाशिवाय दाखवताच येत नाही. त्यातूनच आपण देवापर्यंत आपला नैवेद्य देत असतो. तुळस अर्पण केल्याशिवाय VISHNU ची पूजा व्यर्थ ठरते असे पद्मपुराणात सांगितले आहे. तुळशीची मंजिरी पण देवाची प्रतिनिधी मानली आहे. आरोग्यदृष्ट्या तर आयुर्वेदात तुळशीला खूपच महत्त्वाचे स्थान आहे. तिच्याकडे विविध गुणधर्म आहेत. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले त्याचे काही थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळशीचा जन्म झाला असे म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह केले जातात. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य मिळते. एकादशीला चातुर्मास समाप्त होतो. VISHNU झोपेतून जागे होतात, म्हणून त्याला प्रबोध एकादशी आणि प्रबोध उत्सव असे म्हणतात. तुळशी विवाहाची कथा थोडक्यात अशी आहे. जालंधर असुराची पत्नी VRUNDA अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्याईमुळे तो असुर देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदाला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधरचा पराभव होऊच शकत नाही हे देवांना माहिती होते. म्हणून VISHNU ने जालंधराचे रूप धारण करून तो नसताना त्यांच्या महालात जाऊन वृंदेचे सत्व हरण केले. हे तिला जेव्हा समजले तेव्हा तिने देहत्याग केला आणि VISHNU ला शाप दिला, तू दगड होशील. त्या शापामुळे VISHNU चे रूपांतर शालिग्रामामध्ये झाले. VISHNU ने सुद्धा तिला प्रतिशाप दिला, तू तुळस होशील. वृंदाच्या पतिव्रतेमुळे VISHNU संतुष्ट झाले होते. तिला वर दिला, तुझी पूजा केली जाईल. या घटनेची आठवण म्हणून तुळशी विवाह केला जातो. तुळशीमुळे हवा शुद्ध राहते. तुळशीचा काढा पिल्याने बरेच आजार दूर होतात. घरासमोर नेहमी तुळशी वृंदावन असावे. तुळशीचे लग्न करण्यासाठी तुळशीच्या कुंडीला रंग द्यावा. 4 उसांचा मंडप तयार करावा, त्यात तुळस ठेवावी. तुळशी विवाहासाठी ऊस, बोरं, चिंचा, आवळे, विड्याची पानं, सुपारी, खारीक, बदाम, हळदी, कुंकू, अक्षदा, हार, फुले, बाळकृष्णाची मूर्ती, जानवे जोड, पळी, तामण, फुलपात्र, तुळशीसाठी बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोद्या, फणी, करंडा, वस्त्र, हार, घंटा इत्यादी साहित्य लागते. तुळशीसमोर प्रथम रांगोळी काढावी. तुळशीच्या कुंडीसमोर पाट ठेवावा. त्यावर तांदळाचे स्वस्तिक काढावे आणि त्या स्वस्तिकावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. विवाह संस्काराप्रमाणे तुळशीला आधी हळद लावून उष्टी हळद बाळकृष्णाला लावावी. दोघांची पंचोपचार पूजा करावी. श्रीसुक्त, पुरुषसूक्त म्हणावे. नंतर दोघांच्या मध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणावे. दोघांना नंतर हार घालावे.
ज्यांच्या घरात लग्नाचे मुलं मुली आहेत अशा मुलांच्या हाताने विवाह करावा, म्हणजे त्यांचा विवाह लवकर जमतो. तुळशीची ओटी भरावी, आरती करावी. तुळशीपुढे बांगड्या, खण, करंडा ठेवावा. नंतर तिला नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न करावा. त्या वाहिलेल्या अक्षदा उचलून उपवर वधूवरांच्या डोक्यावर टाकल्यास त्यांचे विवाह लवकर जमण्यास मदत होते. हा विवाह दिनांक 26 ते 29 नोव्हेंबरपर्यंत करावा. 29 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तिला कार्तिक पौर्णिमा सुद्धा म्हणतात. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन महिला घेतात. या दिवशी शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून सर्व मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा केला जातो. 750 वाती तुपात भिजवून लावतात. कार्तिक स्वामी मंदिरात खूप दिवे लावले जातात. कार्तिक स्वामींचे या दिवशी मोरांचे पीस, जानव्याचा जोड, सोन्याचे मणी वाहतात आणि कार्तिक स्वामींचा मंत्र म्हणतात. तो पुढील प्रमाणे आहे. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठी प्रचोदयात्. चला तर मग तुळशीच्या लग्नाला.